नुकताच पावसाला सुरुवात झाली आहे आणि आज मी मस्तपैकी चिवणी मच्छीचे झणझणीत तोंडाला पाणी सुटेल असे आगरी पद्धतीने कालवण आणि चिवणी मच्छी फ्राय करत आहे. रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चिवणी ही मच्छी सुरुवातीचा जो जोरदार पाऊस पडून जेव्हा पाणी वाहू लागतं तेव्हा येतात. ही चिवणी ह्या दिवसात गाभोळीने भरलेली असतात. उधाण आल्यावर अंडी घालण्यासाठी ही वर आलेली असतात, म्हणून ह्यांना उधवणीची चिवणी असं म्हणतात. ही समुद्रातून वाहत खाडीत, विहिरीत, शेतात जातात. ह्या दिवसात हे चिवणे पकडण्यासाठी सगळी मच्छीप्रेमी आसू घेऊन जागोजागी दिसतात. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्या चिवण्या मला माझ्या मम्मीने साफ करून दिलेल्या आहेत. चिवणी ही मच्छी साफ करण्यासाठी राखाडी हातात घ्यावी लागते. ती नसेल तर तांदळाचे पीठ थोडे थोडे बोटांना लावून साफ करावी लागतात, कारण ती बुळबुळीत असतात. त्यांच्या पाठीवर एक टणक काठा असतो, तो राखाडी हातात घेऊन मोडतात. मला हा काटा वगैरे काढता येत नाही. ह्यातील गाबोळी खाण्यासाठी ही मच्छी लोकप्रिय आहे. आता ह्या ज्या चिमण्या आहेत ना, त्याच्या अर्ध्या चिमण्या मी फ्रायसाठी घेणार आहे आणि अर्ध्या चिमण्या मी त्याचं कालवण करणार आहे. त्याच्यासाठी मी वेगवेगळं करून घेते. सर्वप्रथम ह्या चिमण्या सगळ्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे मी बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे एक इंच आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घेतला आहे, अडीच चमचे मी आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि ह्या चिमण्यांचं मी कालवण घालणार आहे. आता हे सर्वप्रथम मी वाटून घेणार आहे एका मिक्सरच्या भांड्यात. ह्यात मी पाणी नाही घालत आहे, असंच भरड थोडं वाटून घेणार आहे. कालवणाला फोडणी घालण्यासाठी मी अशी कढई घेतलेली आहे. त्यात मी आता तीन मोठे चमचे तेल घालते आहे. तेल चांगलं तापलं ना की त्यात मस्तपैकी पाच ते सहा पाकळ्या लसूण चेचून घालायचा आहे. लसूण छान खरपूस होऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे हिरवं वाटण वाटलं आहे ना, ते दोन मोठे चमचे त्यात घालायचं आहे.
हे वाटण छान तेलात परतून घ्यायचं आहे. मस्त खमंग असा सुवास सुटलेला आहे तेलावरच्या लसणाचा आणि आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आपण घातली आहे त्याचा. तर त्यात मी अर्धा चमचा हळद घालते आहे. आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला अडीच चमचे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. बस एवढंच साहित्य आणि वरून चिंच. इतक्या कमीत कमी साहित्यामध्ये आपलं कालवण इतकं मस्त छान झणझणीत बनतं ना, तुम्ही नक्की एकदा करून पहा. आता हे छान परतून झाल्यावर ह्या चिवण्या मी घालते वरून. आता एक ग्लास पाणी घालते मी त्यात. ह्या चिवण्यांना जास्त हलवायच्या नाहीत, नाहीतर त्याची गाबोळी तुटून जाते. आता मस्तपैकी कालवणाला उकळी येऊन द्यायची आहे. कलर आणि मस्त आला आपल्या कालवणाला, तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. तशीच चव पण भारीच येणार आहे. तर चवीनुसार मीठ घालते मी त्यात. चिंचेचा कोळ घालते. कालवणाला आपल्या छान उकळी आलेली आहे, त्यात मी चिंचेचा कोळ घालते. खाडीच्या मच्छीमध्ये चिंचच खूप छान लागते. कोकम वगैरेने एवढी फारशी अशी चव येत नाही, चिंच घातली ना की खूप छान लागते. तुम्ही कैरीही घालू शकता, कैरीने सुद्धा छान चव येते. मस्त उकाळा आलेला आहे, तर्री पण खूप छान आलेली आहे. चिवण्या जास्त वेळ उकळायच्या नाहीत, त्यांना जास्त टाईम नाही लागत शिजायला. ते अगदीच पाच ते सात मिनिटात शिजून जातात. आता आपले हे कालवण रेडी झालेलं आहे. वरून छान कोथिंबीर घातलेली आहे.
आता ह्या चिवण्या मी फ्राय करणार आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक चमचा हळद, दोन चमचे आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मगाशी जे वाटण वाटलं ना आपलं त्यातलंच थोडंसं वाटण मी ह्याला लावणार आहे. चवीपुरतं मीठ आणि चिंचेचा कोळ, बस इतकंच साहित्य आहे. सर्वप्रथम आपण मच्छीला आपल्या मीठ लावून घेऊया, त्यानंतर हळद लावूया, आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि आपण जे आलं लसूण मिरची कोथिंबीरचं पेस्ट वाटलेली आहे ती, चिंचेचा कोळ घालूया. हे मस्तपैकी छान मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी आपण दहा मिनटं ठेवूया, म्हणजे आपला मसाला खूप छान मुरतो. आता आपली दहा मिनटं झालेली आहेत. chivni fry करण्यासाठी मी तवा तापत ठेवलेला आहे. त्यात मी दोन ते तीन चमचे तेल घालते. तेल छान तापलं ना की त्याच्यात ठेचलेला लसूण टाकायचा, त्याने मस्त खमंग सुवास येतो आपल्या मच्छीला. तर ह्यात मी चिवण्या तव्यात घालतीये. खाडीच्या कोणत्याच मच्छीला मी पीठ किंवा रवा लावत नाही. त्या नॅचरल टेस्टमध्ये मसाल्यामध्ये त्यांचं तवा फ्राय जी टेस्ट असते ना तीच खूप छान असते. अशा प्रकारे चिवण्या मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि ह्या चिवण्या तव्यात टाकल्यानंतर झाकण देऊन फ्राय करायच्या आहेत, नाहीतर मग ती गाबोळी ना उडते. जेव्हा ती फ्राय होते ना तेव्हा ती पटकन उडते किंवा हातावर तोंडावर फुटते ती, त्याच्यामुळे ती पटकन उडते, म्हणून झाकण देऊन फ्राय करायचं. तर एक साईडने आपल्या चिमण्या फ्राय झालेल्या आहेत. आता मी ह्याला पलटते आहे.
अशा प्रकारे दोन्ही साईडने चिमण्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. मस्त खरपूस फ्राय करायचे. अशा प्रकारे आपल्या दोन्ही रेसिपीज चिवण्यांची रेडी झालेली आहे. दोन्ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या सर्वांनी पटापट मस्तपैकी भाकरीबरोबर झणझणीत चिवणीचा रस्सा खायला आणि chivni fry खायला.